वे लूट रहे हैं सपनों को, मैं चैन से कैसे सो जाऊं? वो बेच रहे हैं भारत को, वो बेच रहे हैं भारत। की भावना
अनिल, अरे ऐकलंस का?
काय? एक मिनिट हा.
India alliance.
काय ग?
अरे, ह्यातलं कुठचं जॅकेट लागेल तुला?
जॅकेट कशाला?
कशाला म्हणजे? शपथविधी आहे तुझा.
माझा?
हो मग. अरे, त्या निवडणुकांचं चालल्यापासून तुझी मेहनत, तुझी धावपळ बघते ना मी. त्या बातम्या काय, त्या चर्चासत्र काय आणि ती राजकीय भाषणं काय, दिवसभर तुझा टीव्ही चालू आहे. आणि त्या चर्चासत्रात काय, तर ते सगळेजण एकमेकांवरती चिखलफेक करतात आणि चर्चासत्र घेणारे त्यांच्या वरच्या आवाजामध्ये ओरडत असतात. तो अर्णब गोस्वामी काय ओरडाओरडी करत असतो आणि तुम्ही ते बघत असता. आणि त्या बातम्या किंवा भाषणं, मोदी काय, फडणवीस काय, राज ठाकरे काय, शिंदे काय, झालंच तर इकडे कोण सुप्रिया सुळे, ते शरद पवार आणि ते बंधू भगिनी गांधी, सतत आपलं ती चरचर चरचर भाषणं चालू आणि तुम्ही इथे बसले दिवसभर. आणि ह्या सगळ्यावरून तुम्ही ठरवणार रणनीती काय, उमेदवार कोण, त्या उमेदवारांनी कशी भाषणं करायला पाहिजे, हे सगळं तुम्हीच ठरवणार. चाणक्य झालात की हो तुम्ही, फक्त शेंडी नाही एवढंच. आणि मी विचार केला, हा माणूस एवढी मेहनत घेतोय, एवढी धावपळ करतोय, तर मग ह्या वर्षी मोदी पंतप्रधान होणे नाही, तुलाच पंतप्रधान व्हायला हवंय.
वे लूट रहे हैं सपनों को, मैं चैन से कैसे सो जाऊं?
म्हणून मी तयार, मीच नेणार आहे तुला दिल्लीला आणि शपथविधी करून घेणार आहे.
मित्रो, मित्रो, 140 करोड़ जनता की प्रतिनिधि दीदी क्या बोल रही है? मित्रो, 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 धन्य आहे बाबा तुझी, धन्य आहे. कठीण आहेस तू. <laughs>
माझं कठीण आहे? कठीण तुझं झालंय, म्हणून हा सगळा उहापोह.
बघितलं टीव्हीवर बघायचं काय? नॅशनल जिओग्राफी किंवा डिस्कवरी बघायचं नाही, कारण त्याच्यात एक प्राणी दुसऱ्या प्राण्याला सारखा मारत असतो. तेच रक्त मांस नाही बघवत. ठीक आहे, स्पोर्ट्स तर खेळात रटाळपणा असतो, त्यातच मजा नाही येत. ठीक आहे, बातम्या, चर्चासत्र, नाही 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 नाही, त्याच त्याच बातम्या, शिव्या दिवसभर त्याच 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 नको वाटतं त्यांना. मग बघायचं काय? दागिन्याने मढलेल्या सुंदर सुंदर बायका एकमेकी विरुद्ध जे कारस्थानं करत असतात.
काय रे? हं? काय बोलतोयस?
काही नाही, बस ना. <laughs> नमस्कार.
नमस्कार. प्रपंच तुमचा आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा,
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. घरोघरी मातीच्या चुली, Cafe Laughter. धन्यवाद.
धन्यवाद.